गृहोपयोगी वस्तू संचाचे वाटप कोल्हापूर जिल्ह्यात सुरू करावे; बांधकाम कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून देण्यात येणारे गृहोपयोगी संचा वस्तू संचाचे वाटप सांगली व कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चालू होते, पण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक बावीस जुलैपासून मंडळाकडून कोल्हापूर जिल्ह्यातील गृहोपयोगी वस्तू संचाचे वाटप पोर्टल पुढील आदेश येईपर्यंत बंद राहील असा मेसेज करून वाटप बंद करण्यात आले आहे. इतर जिल्ह्यामध्ये मात्र गृहोपयोगी वस्तू संचाचे वाटप केले जात आहे. कोल्हापूर जिल्ह्यावरती एक प्रकारचा अन्याय होत आहे. या संदर्भात कोल्हापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगारांच्या प्रश्नासंदर्भात सांगली जिल्हा पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांची शिष्टमंडळाने भेट घेतली. यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील कामगारांना भांडी संच वाटप करावे, तालुका निहाय कॅम्प सुरू करून कामगारांना सेवा सुविधा पुरवाव्यात यासह अन्य विषयावर चर्चा करण्यात आली. यावेळी कामगार आघाडी कृती समितीचे नेते विजय हेगडे, संतोष माळी, डॉक्टर दगडू माने, विकास गायकवाड, दादासो सुतार, अमर कांबळे, अशोक पाटील, भैयासाहेब धनवडे, निहाल कांबळे, रावसाहेब बेडगे, गीता कमलाकर, संजय अडसुळे आदी मान्यवर उपस्थित होते.